नमस्कार, मी नितीन राजवैद्य लोकसंवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, लोकसंवादच्या माध्यमातून आपण विविध विषय घेऊन आपल्यासमोर येत असतो. याही वेळेस आपला एक फार महत्त्वाचा विषय आपण सर्वांसमोर त्या विषयाबद्दलची माहिती आणण्याचा प्रयत्न करतो आहोत. यावेळेस तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी या दरम्यान उत्तर प्रदेश येथील प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळाव्याचं आयोजन होते आहे. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये, सनातन हिंदू धर्मामध्ये, वैदिक धर्मामध्ये आणि एकूणच भारतामध्ये कुंभ मेळाव्याला फार असं महत्त्व आहे हे आपण जाणतोच. आणि या कुंभ मेळाव्याच्या रिलेटेड, त्या कुंभ मेळाव्याच्या अनुषंगाने विविध कथासुद्धा ह्या फार रंजक कथा ह्या प्रचलित आहेत. या कुंभ मेळाव्यामध्ये साधू संत येतात, ते कुठून येतात, त्यांना कशाप्रकारे या मेळाव्याची माहिती होते, विविध वेश परिधान केलेले साधू संत या मेळाव्यामध्ये येतात, हजारो लाखो भाविकसुद्धा देशविदेशातून या कुंभमेळाव्यामध्ये स्नान करण्यासाठी ज्या काही शाही स्नानाच्या तारखा असतात, जे शुभमुहूर्त असतात, त्या मुहूर्तांवरती लाखो भाविक भाविक आणि साधुसंत या ठिकाणी कुंभमेळाव्यामध्ये स्नान करायला येतात. आणि अशी एक मान्यता आहे की या दरम्यान या संगमावरती या कुंभमेळ्यात स्नान केल्यानंतर आपली एक आध्यात्मिक आणि एक एकंदरीतच आपली मोक्षप्राप्तीकडे होणारी आपली वाटचाल ही सुखर होते. या अनुषंगाने किंवा या कुंभमेळाव्याच्या अशा अनेक कथा आणि महत्त्व सांगणाऱ्या अशा अनेक कथा आपण ऐकतो आहोत. कुंभमेळाव्याची सुरुवात कशी झाली, कुंभमेळाव्याचं काय महत्त्व आहे हे तर आपण पाहतोच. त्याची एक रंजक कथा आपल्या सर्वांना माहीत असणारी म्हणजे आपण बघितलं की देव आणि दानवांचं समुद्रमंथन सुरू होतं आणि त्या समुद्रमंथनामध्ये विविध प्रकारचे रत्न जसे कामधेनू गाय, ऐरावत हत्ती, हलाहल विष आणि त्याचप्रमाणे अमृत हे त्या समुद्रमंथनातून बाहेर आलं. आणि अमृत सर्वांना मिळावं या झटपटीत देव आणि दानवांचं एक प्रकारे झटपट झाली, युद्ध झालं. आणि बारा वर्ष म्हणजे पृथ्वीवरचे बारा वर्ष आणि स्वर्गातले बारा दिवस हे देव आणि दानव ते अमृत कलशाच्या मागे धावत होते. आणि या झटापटीमध्ये अमृताचे थेंब ज्या ज्या ठिकाणी सांडले, ज्या कुंडामध्ये किंवा ज्या संगमावरती ते खाली पडले त्या ठिकाणी, त्या चार ठिकाणी, मग ते प्रयागराज आहे, त्र्यंबकेश्वर आहे, उज्जैन आहे, अशा आणि आणि हरिद्वार आहे, अशा चार ठिकाणी हा कुंभमेळावा दर बारा वर्षांनी होत असतो. ही आपल्याला कथा सर्वांना सुपरिचित आहे.
या कुंभमेळाव्यामध्ये अनेक विविध वेश घातलेले, मोठ्या मोठ्या रुद्राक्षांच्या माळा घातलेले साधू, संत, महंत, भाविक हे फार मोठ्या प्रमाणात येतात आणि हे आपण बघतोच. आणि यासोबतच एक शब्द फार महत्त्वाचा असतो, तो म्हणजे aakhade. मित्रांनो, आपण प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून किंवा वाचतो, पाहतो की आपण असं ऐकतो की या आखाड्यांनी आज स्नाही शाही स्नान केलं, या आखाड्यांनी आज या या प्रकारच्या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं किंवा या या आखाड्याचे लोक साधुसंत हे आज शाही स्नानाला कुंडामध्ये कुंभामध्ये उतरले, अशी आपण एक जनरली आपण अशी एक माहिती पाहत असतो किंवा ऐकत असतो. तर aakhade म्हणजे काय, तर या आखाड्यांची काय व्याप्ती आहे, आखाड्यांची सुरुवात कशी झाली, याविषयीसुद्धा फार महत्त्वपूर्ण इतिहास हा आपला आहे. तर कुंभमेळाव्याचा अविभाज्य भाग म्हणजे आखाडा आहे. ज्याप्रमाणे भाविक येतात, साधुसंत येतात, तसेच आखाडेसुद्धा हा या कुंभमेळ्याचा एक फार महत्त्वाचा भाग आहे. तसं बघितलं तर आखाडा या शब्दाचा उपयोग हा प्राचीन काळापासून चालत आलेला आहे. परंतु आपल्याला आखाडा जर म्हटलं तर आपल्याला हे लाठीकाठी किंवा व्यायामशाळेवाले aakhade आपण जनरली आपल्या डोळ्यासमोर येतात. परंतु आखाड्याचा जर एक प्राचीन अर्थ जर आपण शोधला किंवा त्याचा जर उद्देश आपण बघितला तर संत, तपस्वी आणि साधूंनी स्थापन केलेल्या संघटनांसाठी हा शब्द वापरला जातो. आदिशंकराचार्यांचं जे कार्य आहे, आदिशंकराचार्यांचा हा जो विषय आहे हा सुद्धा एक फार मोठा विषय आहे. आदिशंकराचार्यांचं हिंदू धर्माच्या पुनर्स्थापनेसाठी, हिंदू धर्माच्या एकंदरीत उत्थानासाठी एक असं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर आदिशंकराचार्यांनी, ज्यांना आपण आद्य शंकराचार्यसुद्धा म्हणतो, तर आद्य शंकराचार्यांनी ज्या ज्या संतांना शास्त्र आणि शस्त्रास्त्रांचं अधिक ज्ञान होतं त्यांच्यासाठी आद्य शंकराचार्यांनी हिंदू धर्माच्या रक्षणासाठी अनेक संघटना निर्माण केल्या. या संघटनांना आखाडा म्हणून ओळखल्या जात होतं, म्हणजे अजूनही ओळखल्या जाते. तर हा त्या आखाड्याचा मुख्य अर्थ आहे. तर हे जे aakhade आहेत, या आखाड्यांची स्थापना ही आदिशंकराचार्यांनी केल्याची माहिती समाजामध्ये रूढ आहे आणि असं असं मानलं जातं. आखाड्यांचा इतिहास हा फार जुना आहे आणि तो फार तेजस्वी आहे आणि तपस्वीसुद्धा आहे. आखाड्यातले साधू संन्यासी होणं किंवा आखाडे चालवणं किंवा आखाड्याचं प्रमुख होणं हे फार फार तपस्वी आणि फार कष्टाचं काम आहे, म्हणजे कष्टाची एक साधना आहे असं सुद्धा म्हटलं जातं. aakhade हे समाजव्यवस्था, एकात्मता, संस्कृती, आचार विचार आणि एकंदरीतच आध्यात्मिक मूल्यांची स्थापना करण्यासाठी आणि नैतिक मूल्ये समाजामध्ये रुजवल्या गेली पाहिजे, धर्मामध्ये रुजवल्या गेले पाहिजे, या मुख्य उद्देशाने स्थापन झालेले हे सर्व aakhade आहेत. याची स्थापना आद्य शंकराचार्यांनी केल्याचं मानलं जातं.
तसेच आपण ज्याला म्हणतो की धार्मिक कार्यांना चालना देण्यासाठी सुद्धा आखाड्यांचं फार मोठं महत्त्व आहे. hindudharma आणि त्यांचे अनुयायींचं रक्षण करणंसुद्धा या आखाड्यांचं कर्तव्य आहे किंवा या, या आखाड्यांचा उद्देश आहे असं म्हटलं जाते. शस्त्र आणि शास्त्र पारंगत असणारे किंवा शस्त्र आणि शास्त्राचं ज्ञान असणाऱ्या ऋषीमुनींचं किंवा साधुसंतांचं एकत्रित करून त्यांचं संघटन करणं आणि त्याला आखाड्याचं रूप हे aadishankaracharya दिल्याची दिल्याचा हा इतिहास आहे. मित्रांनो, या आखाड्यांच्या दृष्टीने आज जर बघितलं तर या आखाड्यांची आज संख्या ही तेरावर पोहोचलेली आहे असं मानतात. त्यापैकी म्हणजे हे जे तेरा aakhade आहेत यापैकी यापैकी जवळपास सात मुख्य आखाड्यांची स्थापना ही आद्य शंकराचार्यांनी केली असे मानतात. मग हे सात मुख्य aakhade कोणते आहेत की ज्याची स्थापना आद्य शंकराचार्यांनी केली, तर त्यामध्ये एक आहे महानिर्वाणी आखाडा, निरंजनी आखाडा, जुना आखाडा, अटल आखाडा, आवाहन आखाडा, अग्नी आखाडा आणि आनंद आखाडा अशी या सात जे शंकराचार्यांनी आद्य शंकराचार्यांनी ज्या आखाड्यांची स्थापना केली तशी ही त्यांची ही नावे आहेत असं असं म्हटलं जाते. भविष्यात या आखाड्यांची व्याप्ती वाढेल, या आखाड्यांचं काम वाढेल, यांचं कार्यक्षेत्र वाढेल या उद्देशाने आद्य शंकराचार्यांनी याची व्याप्ती लक्षात घेता, याचा विचार करता सर्व आखाड्यांना चार श्रेणीत विभाजित केल्याचं आपल्याला लक्षात येईल. हे ज्या म्हणजे मग हे श्रेणी विभागताना किंवा या श्रेणीमध्ये त्याचं विभागन विभाजन करताना की हे ज्या देवतेची पूजा करतात की ज्या देवतेला हे प्रमुख देवता मानतात त्यावर आधारित वर्गीकरण केल्याचं आपल्याला जाणवेल. जसे की भगवान शिवाला समर्पित असलेले शैव aakhade आणि भगवान विष्णूला समर्पित असणारे म्हणजे भगवान विष्णूची आराधना करणारे वैष्णव aakhade हे दोन मुख्य पंथ या आखाड्यांमध्ये निर्माण केल्याचं आपल्याला इतिहासामध्ये आपल्या लक्षात येईल. हे पंथ जरी वेगळे असले तरी याचा उद्देश मात्र एकच आहे की hindudharma आणि हिंदू धर्माचे अनुयायांचं रक्षण करणं, त्याच्यामध्ये ज्या चुकीच्या चालीरीती आहेत त्या दूर करणं, धार्मिक कार्याला एक प्रकारे त्याचं धा धार्मिक कार्य रुज रुजवणं आणि एकंदरीतच धर्माची पताका, धर्माचं स्थापना, ध धर्माचं पुनरुज्जीवन हे करत राहणं हे या आखाड्यांचं एक उद्देश हा कायम आहे, हे पंथ जरी वेगळे असले तरीही.
तसंच तसेच जर आपण बघितलं की आता हे जे aakhade आहेत, जसं आपण म्हणतो की एखादी संघटना असते, एखादं एखादी संस्था असते, या संस्थेचं प्रमुखपद हे कोणातरीकडे असतं आणि त्या प्रमुखाच्या नेतृत्वामध्ये हे सगळं कार्य चालतं. तसंच आपण हे महंत किंवा आचार्य किंवा स्वामी असे जे विविध प्रकारे आपण कोण्या कुठल्या कुठल्या महाराजांच्या नावासमोर हे आपण ऐकतो की बा अमुक अमुक महंत आहेत किंवा अमुक अमुक हे आचार्य आहेत, तर हे जे महंत असतात, हे जे आचार्य असतात, हे या आखाड्यांचे प्रमुख असतात. यांच्याच नेतृत्वामध्ये या आखाड्यांचं आध्यात्मिक कार्य आणि प्रशासकीय कार्य हे यांच्या नेतृत्वामध्ये चालत असतं. तर आपण बघितलं की कुंभमेळा, त्या कुंभमेळ्याच्या अनुषंगानं असणारे aakhade आणि आद्य शंकराचार्यांनी केलेली याची निर्मिती. कालांतराने तेरा आखाड्यांचे तेरा आखाड्यांचं निर्माण हे आपल्या या समाजामध्ये आणि या हिंदू धर्मामध्ये झालं आहे. त्यापैकी सात शैव आणि तीन वैष्णव आणि तीन उदासीन असं म्हणजे या तेरा आखाड्यांचं एक वर्गीकरण आहे की त्या तेरा आखाड्यांमध्ये सात शैव aakhade आहेत, तीन वैष्णव aakhade आहेत आणि तीन हे उदासीन म्हणजे सिख aakhade आहेत. अशी रचना ही यामध्ये निर्माण झालेली आहे. आता या सात शैव आखाड्यांमध्ये कुठले कुठले aakhade आहेत, तर एक आहे जुना आखाडा, दुसरा आहे निरंजनी आखाडा, तिसरा आहे महानिर्वाणी आखाडा, नंतर आवाहन आखाडा, अटल आखाडा, आनंद आखाडा आणि सातवा पंचाग्नी आखाडा. हे सात aakhade यामध्ये यांचा या स समावेश आहे. त्याचप्रमाणे आद्य शंकराचार्यांनी शैव संप्रदायातील संयुक्त संन्यासी लोकांचे दहा गटात वर्गीकरण केले आहे. म्हणजे पहा, आद्य शंकराचार्यांनी किती मायक्रो लेवलला याचं प्लॅनिंग केलं, याची बांधणी केली आहे की जेणेकरून यांच्या माध्यमातून समाजाच्या सर्व स्तरापर्यंत चांगलं काम व्हावं, सर्व स्तरापर्यंत हिंदू धर्माचं काम हे जावं आणि हिंदू धर्माची पताका ही कायम राहावी. त्यामध्ये जसं आपण म्हटलं की दहा गटात वर्गीकरण केलं आहे, तर त्यामध्ये कुठले गट आहेत, तर एक आहे गिरी, दुसरा आहे पुरी, नंतर भारती, तीर्थ, बंदी, अरण्य, पर्वत, आश्रम, सागर आणि दहावा सरस्वती. अशा या दहा विभागांमध्ये याचं वर्गीकरण आपल्याला हे इतिहासामध्ये जाणवते. यातील जुना आखाड्यामध्ये किन्नर आखाड्याचा सुद्धा समावेश हा झालेला आहे. तर तीन वैष्णव aakhade आहेत. तर हे तीन वैष्णव आखाड्यांमध्ये कुठले कुठले aakhade येतात, तर एक येतो दिगंबर आखाडा, दुसरा येतो निर्वाणी आखाडा आणि तिसरा येतो निर्मोही आखाडा. हे तीन जे aakhade आहेत हे या तीन आखाड्यांचा समावेश हा वैष्णव च्या या वैष्णव पंथामध्ये किंवा वैष्णव उपासनेमध्ये याचं वर्गीकरण होतं. आणि तिसरा आहे हा उदासीन आखाडा. तर या उदासीन आखाड्यामध्ये एक येतो निर्मोही आखाडा, दुसरा येतो मोठा उदासीन आखाडा आणि तिसरा येतो तिसरा येतो नवीन आखाडा, नवीन नवीन उदासीन आखाडा, असं हे तीनांचं वर्गीकरण यामध्ये आलेलं आहे. तर आपण बघतो की यातील प्रत्येक आखाड्याची आपली स्वतःची एक वेगळी व्यवस्था आहे आणि aadishankaracharya यांनी यातील सात शैव आणि तीन उदासीन आखाड्यांची जी व्यवस्था आहे हे चार शंकराचार्यांच्या पीठाशी अधीन करून ठेवली आहे. तर या आखाड्यांची सूत्रे हे शंकराचार्यांजवळ असतात असं या एकंदरीतच यांच्या संघटनात्मक रचनेमध्ये आपल्याला ते पाहायला मिळतं. ज्या ज्यावेळी हिंदू धर्मांवर हिंदू धर्मावर देशावर परकीय संकट आलेत, आक्रमण झाले, त्या त्यावेळी नागा साधू असतील आणि आखाड्यांतील हे जे aakhade आहेत या आखाड्यातील प्रमुख साधू असतील, यांचे अनुयायी असतील, यांनी सर्वांनी हिंदू धर्माच्या आणि हिंदू धर्म अनुयायांच्या रक्षणासाठी मोठा संघर्ष केल्याचा इतिहास हा आहे, याची नोंद इतिहासामध्ये आहे. आजही हे aakhade आपापल्या क्षेत्रामध्ये, कार्यक्षेत्रामध्ये सतत कार्यमग्न असतात आणि आपण ते ज्या ज्या ठिकाणी काम करतात त्या त्या ठिकाणी त्यांचं कार्यक्षेत्र आहे, त्या त्या ठिकाणी चांगल्यात चांगलं कार्य कसं उभं राहील हा त्यांचा नेहमीचा प्रयत्न असतो. मित्रांनो, हा जो कुंभमेळा आहे, आता या कुंभमेळ्यामध्ये सुद्धा कुंभमेळा आणि महाकुंभमेळावा असं वर्गीकरण आहे. तो एक फार वेगळा विषय होईल. त्या वेगळ्या विषयाबद्दल आपण पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपण संवाद साधूचा साधूच. तोपर्यंत आपण जे aakhade जे आपण म्हणतो की बा हे aakhade काय आहे, त्याची रचना काय आहे, त्यांचं कार्य काय आहे, हे साधू हे जे साधू संन्यासी आहेत हे आपल्याला कुंभमेळाव्याच्या दिवशी किंवा या पर्वाच्या या काळामध्ये हे एकत्रित एवढ्या फार मोठं फार मोठ्या प्रमाणात दिसतात आणि नंतर हे साधू कुठे जातात, समाजामध्ये हे कुठे लीन होतात, समाजामध्ये हे कुठे मिठल कुठे मिसळल्या जातात किंवा यांची साधना हे फार वेगळ्या लेवलला सुरू असते. नंतर ते आपल्याला यातले काही साधू जे असतात की ते आपल्याला डोळ्यांनी दिसतसुद्धा नाही. तर या कुंभमेळाव्याच्या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि हा जो कुंभमेळावा आहे ही खरोखरच हिंदू धर्माला लाभलेली एक फार मोठी परंपरा आहे, पवित्र असं हे एक आयोजन आहे. तर या आयोजनानिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.